जात असताना पाणी पिण्यासाठी ते थांबलो दुकान आहे तर हे गटराचं काम चालू आहे तर ते काम मी जस्ट पाणी घ्यायसाठी बघितलं कारण काही एक हप्तेभरापूर्वी आपले दिव्यातील काही नगरसेवकांनी झोमने मारले होते की दिव्यामध्ये दोन आमदारांच्या ऑफिसच्यामध्ये पाणी थांबतो तोही गटर त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरांनी बनवलेला होता आता आजचा जो गटर आहे थोडी यांच्याच कॉन्ट्रॅक्टरांनी एकदम थर्ड क्वालिटीचा गटर बनवायला घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता त्या गटारामध्ये नाही खोलिंग दिलेली आहे नाही एक इंच लूप आहे पाण्याला आणि गटाराला जो पाणी आहेत बांधकामाला तो पाणी सर्व या गटारातलंच पाणी वापरत आहेत आणि मी यांना विचारलं गेलं का तर काम थांबवंदर वगैरे काम थांबणार नाही आणि वरती बघू शकता जे लोक टीका करतात की दिव्यात आम्ही विकास केला विकास केला त्यांच्या ऑफिसच्या खालीच हे विकास चालू आहे तर त्यांनी पण यांची दखल घ्यावी आणि हा काम मी नगरपालिकेच्या कायक आयुक्तांना जे आता नवीन आले आहेत जोगे साहेब आणि इंजिनियर विनंती करतो की हा काम पुन्हा तोडून नवीन लूप घेऊन नवीन बांधण्यात यावा ही माझी नम्र विनंती आहे पुढील अजेंडा काय असणार आहे तुमचा जर आता इलेक्शनचा प्रेड आहे इलेक्शनचा टाईम संपल्यानंतर ह्या गटारामध्ये पावसात पाणी थांबलं तर मी कोर्टामध्ये जाऊन ह्या लोकांवर केसेस करणार आणि हा गटार सोडून पुन्हा नव्याने बांधायला लावणार कारण हे लोक इलेक्शनसाठी मतांसाठी लोकांना दाखवतात आम्ही विकास कामं केली आज तुम्ही बघाल पाऊस थोडा जरी पडला किंवा पाणी जायला स्लूप दोन्ही बाजूला कुठेही नाही आहे तर हा पाणी लोकांच्या घरात जाणार आहे आणि नंतर आर्थिक नुकसानीसाठी हेच लोक सांगतात की घरात पाणी गेला आम्हाला आर्थिक नुकसानीची भरपाई द्या आणि हेच लोक भांडणारे येथे लोक आहेत जे आपल्या दिव्यातील जनतेची फसवणूक करता येईल धन्यवाद